यानंतरची मोठी बातमी आहे ती म्हणजे देशभरामध्ये आता सीबीआयनं दहा ठिकाणी छापे घातलेले आहेत. कल्याणमधून एकाला अटक सुद्धा केलेली आहे. ऑपरेशन चक्र अंतर्गत ही कारवाई केल्याचं समजतंय. सायबर आर्थिक गुन्ह्यांविरोधात देशभरामध्ये सध्या मोहीम राबवली जाते. मुंबई, पुणे आणि नाशिक, दिल्ली, हिसार, लखनौमध्ये सुद्धा ही छापेमारी करण्यात येते. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी चंद्रकांत शिंदे सध्या आपल्या सोबत आहे. चंद्रकांत सर, देशामध्ये दहा ठिकाणी छापेमारी सध्या सुरू आहे सीबीआयची, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
सिद्धेश, आपण जर बघितलं तर गेल्या काही वर्षांपासून सायबर फ्रॉडची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे आणि सायबर फ्रॉडमध्ये फक्त म्हणजे निरक्षर किंवा कमी शिकलेलीच लोक त्याचे शिकार होतात असं नाही आहे, तर डॉक्टर, इंजिनियर, वकील अशा व्यक्ती त्या सायबर फ्रॉडच्या शिकार झालेल्या आपण पाहिलेल्या आहेत, त्यांची उदाहरणं पाहिलेली आहेत आपण. आणि ह्या सायबर फ्रॉडमध्ये असे लोक फसू नयेत यासाठी केंद्र सरकारने विविध मोहिमा आखल्या होत्या, जाहिराती करतात. बरं, आता आपण कोणाला फोन केला तर त्या फोनच्या अगोदर तसा मेसेजही येतो. ह्यासोबतच सीबीआयने ऑपरेशन चक्र नावाची एक मोहीम सुरू केली होती, म्हणजे सुरू आहे ती. तर त्या अनुषंगाने ते गेल्या दोन वर्षापासून ते ऑपरेशन चक्र सुरू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून सीबीआयने देशभरात दहा ठिकाणी छापे घातलेत. त्या छाप्यामध्ये कल्याणमधून प्रतीक तनपुरे याला अटक केल्याची माहिती सीबीआय अधिकाऱ्यांनी दिली आहे. सायबर फसवणूक करणाऱ्या या आरोपींना बेकायदा सिम कार्ड आणि बनावट कागदपत्रांच्या आधारे उघडलेले बँक खाते पुरवण्यात या प्रतीक तनपुरेचा सहभाग होता असा आरोप आहे. या बँक खात्याद्वारे सायबर फसवणुकीतील रकमेपैकी काही रक्कम जमा झाल्याचंही सीबीआयला निष्पन्न झालं आहे. एवढंच नव्हे तर हा जो हे जे छापे टाकलेले आहेत या छाप्यादरम्यान म्हणजे प्रतीकच्या घरातूनही मोठ्या प्रमाणात महत्त्वाचं साहित्य जप्त करण्यात आलेलं आहे. याशिवाय डिजिटल स्वरूपातील कागदोपत्री पुरावे आणि फसवणूक या जप्त करण्यात आले आहेत. शिवाय फसवणुकीसाठी गुंतागुंतीचे आर्थिक व्यवहार केल्याचेही सीबीआयच्या तपासात उघड झालंय. सिद्धेश.
धन्यवाद चंद्रकांत सर, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.